नवापूरमध्ये गणेशोत्सवपूर्व मुख्य रस्त्यावरील अडथळे दूर, नागरिकांचा समाधानाचा श्वास. येत्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तसेच गेल्या अनेक वर्षांपासून शहरातील मुख्य रस्त्याला अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या व विद्युत तारा यांचा धोका दूर करण्यासाठी Navapur नगरपालिका आणि वीज वितरण विभागाने संयुक्त मोहीम हाती घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून युद्धस्तरावर सुरू असलेल्या या कामाअंतर्गत मुख्य रस्त्यालगत लोंबकळणाऱ्या आणि वाहन वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या झाडांच्या फांद्या छाटण्याचे काम करण्यात आले आहे. त्याचबरोबर वीज वितरण विभागाने रस्त्यावरील धोकादायक स्थितीत असलेल्या विद्युत तारांचे नियोजन, उंची समायोजन व दुरुस्ती करून सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. या कार्यवाहीमुळे गणेश उत्सव काळात वाहनांची व पादचाऱ्यांची सुरक्षित स्थळी हालचाल होण्यास मदत होणार आहे. अनेक वर्षांपासून या समस्येमुळे त्रस्त असलेल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून नगरपालिकेचे मुख्य अधिकारी ॲक्शन मोडवर आल्याबद्दल आणि वीज विभागाच्या सहकार्याबद्दल त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. नगरपालिका व वीज वितरण विभागाच्या या वेळेवर झालेल्या उपक्रमामुळे शहरात गणेश उत्सवाचे स्वागत अधिक सुकर व सुरक्षित वातावरणात होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे.
Navapur शहरात आगामी येणाऱ्या गणेश उत्सवासंदर्भात जे Navapur शहरात नगरपालिकेकडून एम एस सी बीकडून जे कार्य हाती घेण्यात आलेलं आहे, जे झाडांच्या फांद्या असतील लमकत असणाऱ्या, त्यांना व्यवस्थितपणे तोडण्याचं काम नियोजनबद्ध पद्धतीने नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी व्यवस्थितपणे पार पाडित आहे. याच्यामुळे Navapur शहरात आमच्या सगळ्या नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे. असाच Navapur शहरात येणाऱ्या ज्या जे सण उत्सव आहेत त्याच्या संदर्भात मी नगरपालिकेचे सी ओ साहेबांना विनंती करतो की रस्त्यांची जी झालेली थोडीशी दयनीय अवस्था आहे त्याच्यामध्ये अजून काही सुधारणा करता येत असेल तर तेवढी करून द्यावी, नदीपात्रात साफसफाई करून द्यावी. तशाच पद्धतीने साफसफाई हा खूप मोठा विषय आहे, तर आपल्याला विनंती आहे की आपण चांगलं काम करीत आहात, अशाच पद्धतीने थोडं अजून Navapur शहराकडे लक्ष देऊन आपल्या कारकिर्दीमध्ये गणेश उत्सव आनंदाने उत्सव साजरा होईल, सुसंस्कृतपणे साजरा होईल, याच्यासाठी आपल्याकडे आपल्याला प्रशासनाला विनंती आहे.